नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. अंगणवाडी सेविका, मदतनीस, सरपंच, पंच वेतनात वाढ. गोवा अर्थसंकल्पातील दहा महत्त्वाच्या तरतुदी काय आहे, सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. गोव्यासाठी वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठीचा अठ्ठावीस हजार एकशे बासष्ट कोटी रुपयाचा अर्थसंकल्प राज्याचे मुख्यमंत्री तथा अर्थमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी जाहीर केला. मुख्यमंत्री सावंत यांनी हिंदी कविता सादर करत सलग सातव्यांदा अर्थसंकल्प सादर केला. सावंत यांनी विविध मोठ्या घोषणा या अर्थसंकल्पात केल्या. राज्यातील रस्त्याची कामे आणि दुरुस्तीसाठी एक हजार दोनशे कोटी रुपयाची तरतूद. रस्ते खोदण्यासाठी पुढील पाच वर्षे बंदी. गोवा सरकारने पिण्याचे पाणी पी डब्ल्यू डी हे नवे खाते निर्माण करण्यात आले असून यासाठी आठशे एक कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. जलशुद्धीकरण प्रकल्पाचे काम लवकर पूर्ण होणार. गोव्यासाठी महत्त्वाचा असणारा हा वीज मागणी पूर्ण करण्यासाठी महत्त्वपूर्ण असणारा तमनार प्रकल्प यावर्षी लोकार्पण होणार असल्याची सावंत यांची घोषणा. सरपंचाचे मानधन दोन हजार तर पंचाचे मानधन एक हजार रुपयांनी वाढवण्याचा प्रस्ताव, तर अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांचे मानधन एक हजार रुपयांनी वाढणार. गोव्यात तिसरा जिल्हा निर्मितीचे सोपस्कर यंदा पूर्ण करणार.